देवाची कृपा झाली आणि नारायण राणेंना उमेदवारी भेटली, आता मला कसली चिंता नाही, विनायक राऊत. नारायण राणे यांना उमेदवारी मिळाली म्हणजे देव पावला अशी प्रतिक्रिया विनायक राऊत यांनी दिलेली आहे. दरम्यान नारायण राणे हे एम एस एम ईचं पहिले लाभार्थी आहेत. त्यांच्या कणकवलीतल्या प्रहार ऑफिसमध्ये एम एस एम ईचं कार्यालय आहे, त्याचं ते भाडं दर महिन्याला घेतात असा आरोप देखील नारायण राणे यांच्यावरती विनायक राऊत यांनी केलेला आहे. दरम्यान नारायण राणे यांचा अडीच लाखांच्या मतांनी पराभव होणार असं थेट आव्हान देखील यावेळी राऊत यांनी दिलेलं आहे. तसेच किरण सामंत आणि उदय सामंत यांना शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी रेड कार्पेट अंथरले होते, त्यांनी आता काय ते समजून जावं अशी प्रतिक्रिया विनायक राऊत यांनी दिली आहे.
लढत कुणामध्ये होणार हा प्रश्न अखेर सुटलेला आहे. तुमच्यासमोर नारायण राणेंचं आव्हान आहे. आता प्रतिक्रिया काय असणार आहे?
देव पावला मला.
बरं, म्हणजे तुमच्या ह्या प्रतिक्रियेचा अर्थ काय नेमका?
प्रतिक्रियेचा अर्थच असा आहे की देवाची कृपा ज्या विनायक राऊत आहे त्याच्या त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही आणि देवाधर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा फिरवणाऱ्या नि वरवंटा फिरवून फिरवायला निघालेल्या नारायण राणेंना समोर आल्यानंतर देव शिक्षा करायची तेवढी करणारच.
हां. हं. हं. बरं
सलग तीन वेळा या मतदारसंघांमध्ये, त्याच्या अगोदर पण देखील दोन वेळा नारायण राणेंचा पराभव जो आहे तो शिवसेनेकडे झाला. आताची लढत जी आहे ती कशा पद्धतीने?
तिसऱ्या वेळेला पराभवाची हॅट्रिक नारायण राणेंना करावीच लागेल, त्यामध्ये तडजोड नाही, अजिबात तडजोड नाही. आणि कोकण आहे, कोकणामध्ये नारायण राणे, निलेश राणे यांची राडेबाज विकृती हा कोकण कदापि स्वीकारणार नाही. अरे स्टेजवर ब उभं राहून माईकच्या समोर माय भगिनींना शिव्या घालणारे, आमच्या भास्करराव जाधवना घाणेरड्या शब्दात शिव्या घालणारे अशी अवलाद ज्या ज्याच्याकडे आहे तो माणूस जिंकण्याची आशा नाही. डिपॉझिट वाचली तरी खूप झालं.
बरं. नारायण राणेंचं म्हणणं एक असं आहे, सेकंड लास्ट क्वेश्चन घेऊया, की एम एस एनच्या माध्यमातून मी अनेक अ, व्यवसाय जे आहेत ते आणले, विकास केला, पण विनायक राऊतांनी मागच्या दहा वर्षामध्ये काय केलं हे दाखवावं.
एकोणचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द ज्या नारायण राणेने सिंधुदुर्गामध्ये गाजवली म्हणताय, त्या नारायण राणेने सिंधुदुर्गामध्ये काय दिवे लावले ते दाखवावं. एम एस एम ईच्या माध्यमातून रा नारायण राणेने एक काम खूप मोठं केलं की पहिले लाभार्थी एम एस एम ईचं म्हणजे नारायण राणे आणि त्यांचा प्रहार. त्या व्यतिरिक्त जर एकाला सुद्धा मदत जर झालेली असेल एम एस एम ईची तर दाखवून द्यावं. आसामला जाऊन भाषण करतायत, मी फिश प्रोसेसिंग युनिट कसे उभे केले, अरे दाखवा तर, आम्हाला नको पण पत्रकारांना तर दाखवा कुठे केले ते.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.